हे बेमुदत साखळी उपोषण तुम्ही 39 दिवसापासून EVMच्या विरोधात करत आहात, तर काय सांगाल तुम्ही?
हां, नाही, आमची मागणी अशी आहे की फ्री अँड फेअर म्हणजे निष्पक्ष आणि स्वतंत्र वातावरणात जर निवडणुका घ्यायच्या आहेत तर ते EVM machine सगळ्या शंकेचं हे म्हणजे घर आहे. त्यामुळे शंकाविरहित जर आपल्याला निवडणुका घ्यायच्या असतील तर त्या मतपत्रिकेवर घ्यायला पाहिजे, ज्यामुळे आपण ज्याला मत देत आहोत त्याच उमेदवाराला मत जाईल असं त्या मतदाराला वाटलं पाहिजे. त्यामुळे आमची प्रमुख मागणी आहे की EVM हटवायचं आणि बॅलेट पेपरवर निवडणुका घ्यायच्या, त्यासाठी हे आमचं हे आंदोलन आहे.
नाही, 39 दिवसापासून तुम्ही बसलेला आहात, तर काही शासकीय अधिकाऱ्याकडून तुम्हाला काही पत्र वगैरे काही भेटलं?
हो. नाही, आम्हाला पत्रव्यवहार झालेला आहे, विभागीय आयुक्त कार्यालयाकडून आम्हाला पत्र मिळालेले आहेत, परंतु ते एक ऑफिशियल प्रोसिजर जे असते, तुमचं मागणी आम्ही वरिष्ठाकडे पाठवलेल्या आहेत, निवडणूक आयोगाला आम्ही सांगितलेलं आहे, त्यांना पत्र दिलेलं आहे, परंतु निवडणूक आयोगानं अद्यापर्यंत आमच्या पत्राची दखल घेतलेली दिसत नाही. त्यामुळे आम्हाला त्यांचं काही अजून म्हणजे कुठल्या प्रकारचं पत्र किंवा काही सूचना काही झालेली नाही. त्यामुळे आम्ही आता हे आंदोलन पुढे थोडंसं तीव्र स्वरूपाचं करण्याचा आमचा विचार आहे.
नाही, तर तुमचे हे मागणी बॅलेट पेपरवर मान्य नाही झाली, पुढचं पाऊल काय तुमचं?
नाही, पुढचं पाऊल आता आमचं असं राहणार आहे, समजा ह्या आमच्या मागण्या मान्य झाल्या नाहीत तर आम्ही आता येत्या सोमवारी EVMचं जे काही प्रतिकृती आहे तिचं दहन करणार आहोत आणि त्यानंतर मग लोकशाही मार्गाने आंदोलन अधिक तीव्र स्वरूपाचं करू, त्यात रस्ता रोको वगैरे असेल.
आगे लो ना.